शाळा सुटली घंटा वाजली टन टन टनान टन.
शाळा सुटली घंटा वाजली टन टन टनान टन.
शाळा सुटली घंटा वाजली टन टन टनान टन.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
दप्तर पाठीवर घ्यायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 इकडून गाडी, तिकडून गाडी.
इकडून गाडी, तिकडून गाडी.
मध्येच रिक्षा येते.
मध्येच रिक्षा येते.
इकडून गाडी, तिकडून गाडी.
इकडून गाडी, तिकडून गाडी.
मध्येच रिक्षा येते.
मध्येच रिक्षा येते.
रिक्षा मागून सायकल.
रिक्षा मागून सायकल.
रिक्षा मागून सायकल.
रिक्षा मागून सायकल.
मध्येच धक्का देते.
मध्येच धक्का देते.
मध्येच धक्का देते.
मध्येच धक्का देते.
या गर्दीचे आम्हा लोकांना.